Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग ॲक्च्युली आज मी तुम्हाला फिटिंग कशी टाकायची हे सांगणार आहे. बऱ्याचदा काय होतं की फिटिंगची लाईन सरळ येत नाही, त्याचबरोबर मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात, फिटिंग कशी टाकावी हेही कळत नाही. तर फिटिंग टाकणं फक्त आपण लास्ट स्टेपच नसते की फिटिंग टाकणे, तर फिटिंग टाकण्यासाठी आणि फिटिंगची लाईन सरळ येण्यासाठी शोल्डर जोडण्यापासून बाही कशी जोडावी, बाही जोडताना कशा पद्धतीने चेकिंग करावं, त्याचबरोबर फिटिंगसाठी साईडची जी काही टीप असते ती कशी टाकावी, कुठले पॉईंट कसे मॅच करावे, मुंडा म्हणजे पुढचा भाग मागचा भाग बरोबर आहे की नाही. बरेचसे कमेंट्स असतात की पुढचा भाग आणि मागचा भाग कमी जास्त होतो, फिटिंगची लाईन चुकते. तर हे कशामुळे होतं की आपण साईड पार्ट जो असतो ना तर तो चेक करत नसतो आणि तुम्ही डायरेक्ट सरळ सरळ स्टिच करतात आणि त्यामुळे पुढचा मागचा भाग कमी जास्त होतो, मुंड्यातले जॉईंट खालीवर होतात आणि महत्त्वाचं म्हणजे फिटिंगच चुकते, लाईन सुद्धा सरळ येत नाही. सो त्यासाठी काय करायचं, कुठल्या स्टेप बाय स्टेप करत ब्लाऊज स्टिच करावा हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आज आपण शोल्डर जोडण्यापासून बाही कशी जोडावी, ती बाही जोडण्याच्या आधी कुठले पॉईंट चेक करायचे असतात, त्यानंतर फिटिंग टाकण्याच्या वेळेस कुठले पॉईंट चेक करायचे, हे सगळं सविस्तर सांगणार आहे. कारण हुकलूक पट्टी आपली सेंटरला असते तर ती सुद्धा बऱ्याचदा होतच नाही, तिरका वगैरे ब्लाऊज होतो. सो सविस्तर माहिती सहित आज आपण ह्या ब्लाऊजला फिटिंग टाकणार आहोत, ती सुद्धा एकदम परफेक्ट फिनिशिंग आणि फिटिंग सहित. सो वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला, छानशा म्हणण्यापेक्षा खूपच इम्पॉर्टंट अशा व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला फिटिंग टाकणार कुठलाही ब्लाऊज असो, कुठलाही पॅटर्नचा असो, कटोरी असो, princess, four tucks, three piece, boat neck, कुठलाही तुम्हाला फिटिंग टाकण्यात काहीच प्रॉब्लेम नक्कीच येणार नाही. ठीक आहे, सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की ॲक्च्युली हा जो काही ब्लाऊज आहे ना याचा पुढचा पार्ट स्टिच करून झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे. त्याचबरोबर याची बाही कशी डिझाईनची आहे हेही मी तुम्हाला पुढे दाखवेलच आणि बघितल्यावर लक्षात येईल की याची फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे. सो याचं फिनिशिंग म्हणजे फिनिशिंग सहित याचा पुढचा पार्ट कसा स्टिच करायचा त्याचा व्हिडिओ मी आधी ऑलरेडी टाकलेला आहे. तुम्हाला जर कोणाला बघायचा असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघून हुकलूक पट्टी, गोल गळा प्रॉपर असा फिनिशिंग सहित प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा पार्ट कसा स्टिच करावा तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. त्याचबरोबर हा जो काही ब्लाऊज आहे तर याची जी काही बाही आहे तर ती सुद्धा डिझाईनची आहे आणि बॅक पार्ट सुद्धा ऑलरेडी इथे झालेला आहे आणि त्या दोन्हींचा सुद्धा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहेत. तर बघा ही आहे बाही. तसं बघायला गेलं तर इथे आपण हे रेडीमेड जे काही छोटे छोटे पॅचेस असतात आरीवर्क सारखे तर ते जोडलेले आहेत. तर ते कशा डिस्टन्सने जोडायचे त्याचा सुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे. याला ना ब्लाऊज पूर्ण झाल्यावर थोडा आरीवर्क करायचा आहे ॲक्च्युली ह्या संपूर्णच ब्लाऊजला, त्यामुळे याचा जो काही बॅक पार्ट आहे तर हा सुद्धा सिम्पलच आहे, गोलगळाच. कारण मी म्हटल्याप्रमाणे बऱ्याचदा आपण आरीवर्क हे ब्लाऊज शिवण्याच्या आधी करतो, पण ह्या ब्लाऊजला ब्लाऊज पूर्ण झाल्यावर करायचं आहे. तर ते कसं करायचं तर हे तुमच्यासोबत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच शेअर करेन. पण आता एवढं लक्षात राहू दे की एवढा हा ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग, स्टिचिंग, बॅक पार्ट असो, पुढचा पार्ट असो, बाही असो, या सगळ्यांचे व्हिडिओ टाकलेले आहे. जर तुम्हाला कोणाला पैठणी ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावे, काट कसा ॲडजस्ट करावा, फिनिशिंग सहित हे पार्ट कसे स्टिच करावे हे जर बघायचं असेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला ते व्हिडिओ बघून सहजच समजेल. आता बघा हा पार्ट मी सरळ ठेवलेला आहे बॅक पार्ट, आणि जी काही तुमची उंची असेल तर त्या उंचीची इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर या ब्लाऊजची उंची आहे तेरा, तर तेरा इंचाला आपण मार्किंग करूयात आणि तेराला मार्किंग केल्यावर जवळजवळ अर्धा इंच मार्जिन उरते, तर तेवढा अर्धा इंच मार्जिन पकडून आपल्याला इथे ब्लाऊजचं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर बघा मग ब्लाऊजचा मागचा भाग सरळ ठेवायचा आणि त्यावर जो काही पुढचा पार्ट आहे तर तो नेहमी उलटा ठेवायचा असतो. आणि जिथे आपण मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन पकडत इथे आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं आहे. तर बघा मग स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. तर बघा आता आपण ब्लाऊजला ॲक्च्युली फिटिंग टाकणार आहोत आणि फिटिंग टाकण्यासाठी शोल्डर जोडण्यापासून बाही जोडण्यापासून सगळ्याच गोष्टी इम्पॉर्टंट असतात, त्यामुळे आपण बेसिकली इथून ब्लाऊजला म्हणजे शोल्डर जोडण्यापासून इथे सुरुवात केलेली आहे. तर बघा एक साईडचा शोल्डर जोडलेला आहे, डबल टिप सुद्धा दिलेली आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा शोल्डर सुद्धा आता आपण इथे जोडून घेऊयात आणि तिथे सुद्धा जिथे मार्किंग केलेली आहे बरोबर तेवढंच मार्जिन पकडत आपण इथे ही टिप मारून घेणार आहोत. तर मी म्हटल्याप्रमाणे स्टार्टिंगला एंडिंगला डबल टिप देऊन लॉक करायचं आणि संपूर्ण शोल्डरला डबल टिप देऊन घ्यायची. सो फायनली दोन्ही साईडचं प्रॉपर फिनिशिंगचं एक परफेक्ट असं शोल्डर आपण जोडलेलं आहे. या पद्धतीने जर तुम्ही शोल्डर जोडलं तर तुमचं शोल्डर नक्कीच उतरणार नाही. आता शोल्डर जोडून झाल्यानंतर ब्लाऊज ह्या पद्धतीने सरळ करून बघायचं की पुढचं आणि मागचं शोल्डर कमी जास्त तर झालेलं नाहीये ना, किंचितसं कदाचित होऊ शकतं. सो बघा इकडे झालेलं आहे, तर किंचितसं मी कट करून ते शेप व्यवस्थित मॅच करून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं सुद्धा चेक करायचं तर ते एकदम परफेक्ट आहे. ठीक आहे, किंचितसं फक्त इथे धागे दोरे वगैरे किंवा मी म्हटल्याप्रमाणे शेप किंचितसा मॅच करायचा जर तुम्हाला वाटत असेल तर. ठीक आहे, तर अशा पद्धतीने प्रॉपर असा आपण परफेक्ट शोल्डर इथे जोडून घेतलेला आहे. त्यानंतरची पुढची स्टेप आहे ती म्हणजे आपल्याला बाही जोडायची आहे. तर बाही जोडण्याच्या आधी या पद्धतीने आपल्याला काही गोष्टी चेक करायच्या असतात. ते म्हणजे सेंटरला हुकपट्टी ठेवून ती बरोबर कमरेच्या साईडला कुठपर्यंत येते तर ते चेक करायचं. आणि बघा इथे मी मार्किंग केली, बरोबर पुन्हा साईड पार्ट तिरका ठेवायचा आहे आणि मार्किंग करून घ्यायची आहे.
तर बघा हा पार्ट पुढचा पार्ट किंचितसा थोडा एक्स्ट्रा आहे एखाद्या लाईन तरी, तर तो कट करून व्यवस्थित मॅच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता एक साईडचा चेक झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला चेक करायचं. फक्त लूप पट्टी जी आहे एक इंचाची ती सोडून सेंटरला ठेवून हे पॉइंट मार्क करून या पद्धतीने इथे सिंपल अशी लाईन ड्रॉ करायची. म्हणजे जेवढा पार्ट एक्स्ट्रा आहे ना तेवढं मार्किंग केलं की आपल्याला पुढचं फिटिंग टाकणं सोपं होतं. आणि वरचं सुद्धा एक लाईन एक्स्ट्रा असते तर ती सुद्धा कट करून घेतला. हे दोन तीन पॉईंट चेक करायचे आणि मगच बाही जोडायला सुरुवात करायची. तर बघा मग ही बाही आहे ना तर दोन वेगवेगळ्या साईडने ठेवून घ्यायची, जेणेकरून त्या जोडताना चुकायला नको. नाही तर बऱ्याचदा काय ते उलट्या होतात किंवा एकाच साईडच्या होतात, असं बरंच काही होत असतं. आता ऍक्च्युली तर इथे बाहीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकतात की त्या एकाच साईडच्या होऊ नये त्यासाठी काय केलं गेलं पाहिजे आणि कशा पद्धतीने अस्तर जोडावं. ठीक आहे, तर सेंटरला मी मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर जेवढी बाही लांबी आहे त्याची सुद्धा मार्किंग करायची आहे. आणि बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर जवळजवळ अर्धा इंच तरी आपलं बाही एक्स्ट्रा असते, म्हणजे बरोबर अर्धा इंच मार्जिन पकडत आपल्याला जोडता येईल. आणि आतल्या साईडने सुद्धा मी मार्क केलेला आहे, कट मारलेला नाहीये, कारण बऱ्याचदा कटच्या तिथून काय होतं धागे निघण्याचे चान्सेस असतात, सो त्यामुळे. आता हा पार्ट सरळ ठेवायचा आहे, त्यावर आपल्याला ही जी काही बाही आहे तर ती उलटी ठेवायची आहे आणि ती बरोबर सेंटरपासून या पद्धतीने चेक करत करत आपल्याला मुंड्यापर्यंत बघायचं आहे की आपल्याला बाही व्यवस्थित पुरत आहे की नाही, ती कमी जास्त तर होत नाहीये ना. तर हा पॉइंट इथे बाही जोडतानाचा खूप महत्त्वाचा आहे, तर आपण ते चेक करून घेतलेला आहे. आणि आता चेक केल्यानंतर आपण आता परफेक्ट अशी बाही व्यवस्थित जोडायला इथे सुरुवात करूयात. तर बघा इथून मी सुरुवात करते आता. आणि म्हटल्याप्रमाणे बाही लांबीची जी काही मार्किंग होती तर ती तर आपण केलेलीच आहे, तर अर्धा इंच वरती राहते, तर बरोबर अर्धा इंच मार्जिन पकडत पकडत आता आपण ही बाही जोडून घेऊयात. बाही जोडताना ती अजिबात खेचायची नाहीये, कारण बाही ही गोलाकार शेपमध्ये असते आणि गोलाकार शेप हा नेहमी स्ट्रेचेबल असतो, तो ताणल्याने ताणतो आणि तो जेवढा ताणेल तेवढी बाही आपली एक्स्ट्रा होते. मग आणि अशा वेळेस काय होतं की मग स्टिचिंग करताना आपल्याला प्रॉब्लेम येतो, म्हणजे काय एक्स्ट्रा झालेली आपण कट करतो, आपल्याला वाटतं ते एक्स्ट्रा आहे पण मग तशीच फिटिंग टाकतो आणि मग फिटिंगला ब्लाऊज आपल्याला कम्फर्टेबल बसत नाही. सो त्यामुळे मग अतिशय व्यवस्थित आपल्याला इथे ही बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा मग बरोबर इथपर्यंत आपण ही फायनली एक साईडची बाही जोडून घेतली आणि ती एकदम काटोकाट अशी आपल्याला दोन्ही साईडला सुद्धा पुरलेली आहे. याचाच अर्थ आपलं कटिंग स्टिचिंग एकदम व्यवस्थित आहे. जी काही डिझाईन आहे बाहीची ती ती सेंटरला मॅच होणं तितकंच महत्त्वाचं आहे. ते झाल्यानंतर ह्या पद्धतीने साईड पार्ट चेक करायचा व्यवस्थित आहे की नाही, मुंड्यातले जॉईंट वगैरे, तर ते एकदम परफेक्ट आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडची बाही सुद्धा आपण जोडून घेऊयात. तर बघा पार्ट सरळ ठेवला, त्यावर बाही उलटी ठेवायची आहे म्हटल्याप्रमाणे, आणि तर ती एकदा चेक करून बघायचं ते आपल्याला व्यवस्थित पुरते की नाही, कुठे कमी जास्त तर होत नाहीये ना. जर कमी जास्त होत असेल तर मग ते जोडताना तसं ऍडजस्ट करायला. आणि बघा मग बरोबर बाही लांबीची मार्किंग केल्यानंतर अर्धा इंच उरते, तर अर्धा इंच एवढं मार्जिन पकडत आता आपण ही बाही इथे जोडून घेऊयात. न खेचता अतिशय सावकाश काळजीपूर्वक थोडं थोडं पकडत पकडत. ठीक आहे. तर बघा मग सेंटरचा तो सेंटर आणि बाहीचा सेंटर म्हणजे शोल्डर आणि तो बाहीचा सेंटर मॅच होते का नाही तर ते सुद्धा आपल्याला इथे चेक करायचं आहे. आधी तर चेक केलेलं आहे पण टीप मारताना पण चेक करायचं, कारण जर वाटलं तर शिलाई उसून बरोबर सेंटर मॅच करायला, कारण जर ज्यावेळेस डिझाईनची बाही असते अशा वेळेस जरा जास्त प्रॉब्लेम येतो आणि रेग्युलर बाहीला सुद्धा सेंटर जर मॅच झाला नाही तर बाही फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. तर व्यवस्थित आपल्याला बाही इथे जोडून घ्यायची आहे. आणि बघा मग पुन्हा साईड पार्ट व्यवस्थित चेक करून घ्यायचा, जेणेकरून आपला बरोबर फिटिंग एकाच लाईनमध्ये यावा. त्याचबरोबर मुंड्यातले जॉईंट खालीवर होऊ नये त्यासाठी बाही जोडल्यानंतर हा सुद्धा एक चेकिंग पॉईंट आहे, तर हा सुद्धा तुम्ही चेक करायचा. चेक केल्यानंतर दोन्ही साईड जर बरोबर असतील तर मग आपल्या दोन्ही साईडच्या बाहीला काय करायचं, डबल टिप देऊन घ्यायचं. कारण की मी नेहमीच सांगत असते की संपूर्ण ब्लाऊज स्टिच करताना जिथे जिथे सांगते की डबल टिप द्यायची आहे तर तिथे तुमचे तुम्ही आवर्जून आठवणीने डबल टिप द्यायची आहे. तर ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर तिथे सुद्धा आपल्याला डबल टिप द्यायची असते. फक्त ज्या पॉईंट आपल्याला चेक करायचे आहेत तर ते चेक केल्यानंतरच डबल टिप द्यायची शक्यतो, नाही तर काय होईल तुम्ही आधीच डबल टिप द्याल आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मग पुन्हा जर तुम्हाला शिलाई ओपन करायची असेल तर तुमचे कामं जास्त वाढतील. सो त्यामुळे मग आधी सगळं चेक करायचं बाही एकदम परफेक्ट आहे की नाही ते, आणि ते फायनल झाल्यानंतरच मग दोन्ही पण साईडच्या बाहीला सोबतच डबल टिप देऊन घ्यायची. ठीक आहे, जेणेकरून बाही पॅक लागली जाते, तिथली शिलाई वगैरे लवकर निघण्याचे चान्सेस राहत नाही. याचाच अर्थ आपला ब्लाऊज सुद्धा लवकर नक्कीच खराब होणार नाही. सो फायनली दोन्ही पण बाहींना आपण इथे डबल टिप देऊन घेतली आणि प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्हीही साईडच्या बाही आपल्या इथे जोडल्या गेलेल्या आहेत. आता यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे बघा इथे साईडला कडेकडेने आपल्याला टिप मारून हे दोन पॉईंट जॉईन करायचे आहेत, म्हणजे पुढचा मागचा भाग. परफेक्ट फिटिंग टाकण्याच्या आधी आपल्याला ब्लाऊज सरळ असताना जेवढं शक्य आहे तेवढं कडेकडेने टिप मारून घ्यायची असते. आता तर आपण हे आधी चेक केलेलं होतं, कमरेचा भाग जो आहे तिथे आपण मार्किंग केलेली होती, पुढचा भाग हा थोडासा कमीच असतो, मागचा हा थोडा जास्तच असतो. मग ही फिटिंग टाकताना ते आपल्याला ऍडजस्ट करावं लागतं. तर बघा मग इथे व्यवस्थित लॉक करून घेतलं आणि जी मार्किंग होती ना बरोबर तिथेच आपण टिप मारलेली आहे. आता जे काही एक्स्ट्राचं आहे ना तर ते कट करून घेऊयात, हे बघा ह्या पद्धतीने. आणि फायनली आता हे कट झाल्यानंतर बघू शकता तुम्ही की एकदम प्रॉपर असं स्ट्रेट आपला हा पार्ट रेडी झालेला आहे, जेणेकरून आपली फिटिंग नक्कीच परफेक्ट येणार आहे. आता ती परफेक्ट येण्यासाठी पुढे काय करायचं ते तर मी सांगेलच, पण सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा जो काही पार्ट आहे तर तो सुद्धा चेक करून व्यवस्थित टिप मारून घ्यायची आहे. तर बघा मी स्टार्टिंगला व्यवस्थित लॉक केलं, हुकपट्टी बरोबर ठेवायची आहे आणि जे काही एक्स्ट्राचा आहे ना तिथे आपल्याला एक्स्ट्राचा कटच करायचा आहे. नाही तर बऱ्याचदा काय होतं की हुकलुक पट्टीमध्येच एक इंचाचा काय होतो गॅप होतो आणि मग तो ब्लाऊजच फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे मग हे व्यवस्थित चेक करतच आपल्याला साईडने टिप मारून घ्यायची.
टीप मारल्यानंतर एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे, हे बघा. आणि आता फायनली दोन्ही साईडचं आपलं एकदम प्रॉपर असं व्यवस्थित हे पार्ट रेडी झालेले आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कॅल्क्युलेट केलेलं नसतं. हा पॉईंट सुद्धा इम्पॉर्टंट आहे. आणि मग बघा मग ह्या पद्धतीने आता ब्लाऊज आपण इथे उलटा करून घेत आहोत, जेणेकरून आपल्याला परफेक्ट मापाची फिटिंग टाकता यावी, त्यासाठी ही स्टेप इम्पॉर्टंट आहे. आणि आधीच ब्लाऊज सरळ असताना टीप मारण्याचे कारण हे की फिनिशिंग आतल्या साईडने सुद्धा ब्लाऊजला छान येते, धागे दोरे कुठेही निघण्याचे चान्सेस सुद्धा नक्कीच राहत नाही. ठीक आहे, तर बघा मग मी हे व्यवस्थित प्रेस करून घेतलेलं आहे. आता हुक पट्टी बरोबर सेंटरला ठेवायची आहे, लूप पट्टी एक इंचाची सोडून सेंटरला ठेवायची आहे आणि इथे दोन पिना लावून घ्यायच्या, जेणेकरून फिटिंग टाकताना हे पार्ट्स हलणार नाही आणि आपली फिटिंग सुद्धा चुकणार नाही, कारण ते थोडं जरी हललं तरी पाव इंच पुढे मागे होईल आणि मग फिटिंगला प्रॉब्लेम येऊ शकतो, लूज होऊ शकते, टाईट होऊ शकते. सो तसं होऊ नये त्यासाठी मग हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आणि पिना लावून घ्यायच्या. ठीक आहे, आता पिना लावून झाल्यानंतर आपण इथे फिटिंग टाकायला सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी आपल्याला छातीच्या चौथ्या भागाची मार्किंग करायची असते. तर हा जो काही ब्लाऊज आहे हा तेहतीस साईजचा आहे, पण कटिंग करताना मी सांगितलं होतं की आपण बत्तीस साईजने कट करूयात आणि फिटिंग टाकताना तेहतीसची टाकूयात. तर इथे तेहतीसचा चौथा भाग घ्यायचा आहे, तर तो होतो सव्वा आठ इंच. तर बघा मग आपल्याला इथे जो काही आपली हुकपट्टी आहे तिथून बरोबर काटोकाट टेप ठेवायचा आहे आणि या पद्धतीने इथे सव्वा आठ इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. आता सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला मार्किंग करायची, फक्त दुसऱ्या साईडला मार्किंग करताना लूपपट्टी एक इंचाची सोडून टेप ठेवायचा आणि मग सव्वा आठ इंचाला मार्किंग करायचे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात राहू द्या. डायरेक्ट जर तुम्ही काटोकाट टेप ठेवून जर फिटिंग केली तर ती चुकू शकते. त्यानंतर सेम कमरेचं पण तसंच करायचं आहे. हुकपट्टीपासून डायरेक्ट टेप ठेवून कमरेचा चौथ्या भागाची म्हणजेच पावणे सात इंचाची मी इथे मार्किंग केली. दुसऱ्या साईडला लूपपट्टी एक इंचाची सोडून टेप ठेवायचा आहे आणि इथे पावणे सात इंचाला मार्किंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, आता हे दोन्ही पण पॉइंट महत्वाचे होते. तर ते झाल्यानंतर पुढे आहे ते म्हणजे दंडघेर. तर दंडघेरची आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा जेवढा दंडघेर असेल तर त्याचं निम्म घ्यायचं आहे. तर बघा इथून टेप ठेवला आणि मी पाचला मार्किंग केली. दंडघेर हा दहाचा होता, सो त्यामुळे ठीक आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा दंडघेर पाच इंचाची आपण इथे मार्किंग करून घेऊयात, म्हणजे तुमचा जेवढा असेल त्याचं निम्म घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि आता आपल्याला इथे हे एकदम मुंडा फिटिंगचा व्यवस्थित चेक करून घ्यायचा आहे, म्हणजे फिटिंगला आपल्याला काहीही प्रॉब्लेम यायला नको, यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता दोन्ही साईडचा मुंडा आपण व्यवस्थित चेक करून घेतलेला आहे आणि आता आपला दंडघेर, छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग हे तिन्ही पॉइंट जॉईन करत इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर बघा इथून हा पॉइंट आणि हा पॉइंट मॅच केलेला आहे, त्यानंतर इथून हा पॉइंट आणि कमरेचा चौथ्या भागाचा पॉइंट, आणि इथे तुमच्या लक्षात येईल की फिटिंगची लाईन आपली एकदम प्रॉपर अशी सरळ आलेली आहे, कारण की बाहेरच्या साईडने वरच्या साईडने थोडंसं एक्स्ट्रा आहेच, तुम्हाला दिसतच आहे, पण आपल्याला ते बघायचं नाही, आपली फिटिंगची लाईन बरोबर एका लाईनमध्ये आहे की नाही. असं तर नाही आहे ना की ती मुंड्यात खूपच बाहेर निघते किंवा खूप आतल्या साईडने होते, ते इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता ते चेक करून झाल्यावर आहे सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा हे तिन्ही पॉइंट मॅच करत आपण इथे एक लाईन ड्रॉ करून घेऊयात, जेणेकरून जी काही लाईन आपण ड्रॉ करू एक्झॅक्टली त्यावरच आपल्याला फिटिंगची म्हणजे फिटिंग टाकता यावी, जेणेकरून परफेक्ट असा ब्लाऊज आपल्याला नक्कीच बसेल. तर बघा मग ही सुद्धा फिटिंगची लाईन एकदम प्रॉपर अशी व्यवस्थित सरळ आलेली आहे. याचाच अर्थ आतापर्यंत आपण संपूर्ण ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग एकदम परफेक्ट केलेली आहे. सो तुम्ही सुद्धा ह्या स्टेप बाय स्टेप करा, तुमची सुद्धा फिटिंगची लाईन नक्कीच सरळ येईल आणि मुंड्यातले जॉईंट सुद्धा खालीवर होणार नाही. तर बघा आता इथे स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचं आहे आणि जी काही आपण व्यवस्थित मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे टीप मारून घ्यायची आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे जी काही कमरेच्या साईडला आपण मार्किंग केलेली होती तर तिथे व्यवस्थित डबल टिप देऊन आपल्याला लॉक सुद्धा करून घ्यायचं आहे. म्हणजे ही टिप टाकताना स्टार्टिंगला एंडिंगला लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस राहणार नाही. तर एक साईडने टिप मारून झालेली आहे. सेम त्याच पद्धतीने आता आपण दुसऱ्या साईडला सुद्धा जी काही मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे टिप टाकून घेऊयात. हे बघा, तर ह्या पद्धतीने एकदम प्रॉपर असं व्यवस्थित आपण त्यावरच इथे फिटिंगची लाईन जी ड्रॉ केली होती तर त्यावरच टीप टाकून घेतोय आणि फायनली एकदम परफेक्ट अशी ब्लाऊजची फिटिंग इथे आपली झालेली आहे. म्हटल्याप्रमाणे स्टार्टिंगला एंडिंगला व्यवस्थित लॉक करायचं आहे. एवढंच नाही तर ही फिटिंगची जी काही परफेक्ट आपली टीप आहे ना त्याच्या साईडला सुद्धा आपल्याला दोन तीन एक्स्ट्राच्या टिपा इथे मारून घ्यायच्या असतात, तर त्या सुद्धा आता आपण इथे मारून घेऊयात. म्हणजे कस्टमरला जर कधी वाटलं टाईट आहे तर ते लूज करता यावं यासाठी, कुठल्याही पॅटर्नचा ब्लाऊज असो कुठल्याही साईजचा असो, ठीक आहे. आता हा ब्लाऊज आपण सरळ करून बघूयात की तो कसा रेडी झालेला आहे कसा नाही, म्हणजे त्याची फिनिशिंग वगैरे सगळंच आपल्याला एकदम प्रॉपर असं व्यवस्थित बघता यावं यासाठी. तर फायनली पैठणी साडीवरचा तेहतीस साईजचा ब्लाऊज आपला इथे कंप्लीट स्टिच झालेला आहे आणि फिटिंग सुद्धा एकदम प्रॉपर व्यवस्थित आलेली आहे, फिनिशिंग सुद्धा खूप छान आलेली आहे. आणि मी पुन्हा सांगते, ह्या संपूर्ण ब्लाऊजचा कटिंग पासून ते आता फिटिंग पर्यंतचे सगळे व्हिडिओ टाकलेले आहे. लिंक मी प्लेलिस्ट बनवून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून ते व्हिडिओ तुम्हाला इझिली मिळून जातील. आणि एवढंच नाही, तिथे फिटिंगची लाईन सुद्धा बघा एकदम प्रॉपर अशी सरळ आलेली आहे. मुंड्यातले जॉईंट सुद्धा कुठेही खालीवर झालेले नाहीये. सो या पद्धतीने तुम्ही नक्की ब्लाऊज स्टिच करा, नक्कीच तुमचा सुद्धा एकदम परफेक्ट असा ब्लाऊज रेडी होईल. ठीक आहे. सो बघा इकडच्या साईड सुद्धा एकदम छान असं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. सो बघा मग फायनली पैठणी साडीवरचा हा ब्लाऊज आपला पूर्ण स्टिच झालेला आहे. बाहीला आपण रेडीमेड जे काही छोटेसे स्टोन असतात मिळतात तर ते आरीवर्क सारखेच आहेत, तर ते इथे लावलेले आहे. प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ एकदम परफेक्ट आलेला आहे, फिटिंगची लाईन सुद्धा एकदम सरळ आलेली आहे, महत्वाचं म्हणजे फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे आणि नक्कीच हा ब्लाऊज सुद्धा फिटिंगला खूप छान बसणार आहे. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सिंपल गोल घेतलेला आहे. तर त्याच्या बॅक पार्टला आपण ब्लाऊज कंप्लीट झाल्यानंतर आरी वर्क करणार आहोत. तर ते कसं करायचं हाताने घरच्या घरी झटपट कमी बजेटमध्ये, त्याचा व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करेल. आणि तसंच आपण इथे बाहीला सुद्धा करणारच आहोत. ठीक आहे. सो बघा गळा वगैरे एकदम प्रॉपर गोल आलेला आहे, एकदम परफेक्ट फिनिशिंग आलेली आहे. सो या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमचा ब्लाऊज सुद्धा एकदम परफेक्ट फिटिंग आणि फिनिशिंग सहित रेडी होईल. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे बॅक पार्टला छान असे सिंपल गोलगळा घेतलेला आहे, मस्त असे डिझायनर लटकन लावलेले आहेत आणि हे जे काही लटकन आहेत हे कस्टमरने स्वतः त्यांच्या चॉईसने त्यांना जसे हवे तसे आणून दिलेले आहे. आणि सिंपल गोलगळा घेण्याचं कारण सुद्धा सांगितलेलं आहे. सो नेक्स्ट व्हिडिओची तुम्ही नक्की वाट बघा. ठीक आहे. छान असा डिझायनर ब्लाऊज नक्कीच तुमच्यासोबत मी घेऊन येत आहे.
तर बघा मग आज फायनली मी तुम्हाला जे काही शिकवलेलं आहे तर ते I hope so तुमच्या लक्षात आलं असेल, कारण की असंही मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामुळे नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो मी आज जे शिकवलं आहे, ज्या पद्धतीने शिकवलं आहे तर तसं तुम्ही ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.